राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा आज राज्याचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली. याप्रसंगी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभासद शेतकऱ्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. या कार्यक्रमादरम्यान मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते बाजार समितीच्या खुल्या कांदा विक्री केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाचे त्यांनी कौतुक केले. तसेच बाजार समितीने वर्षभरात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल सभापती, उपसभापती, संचालक मंडळ आणि सर्व पदाधिकारी यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याच कार्यक्रमात नव्या शासकीय विश्रामगृहाच्या इमारतीचे भूमिपूजनही करण्यात आले. हे आधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज असे विश्रामगृह शासकीय कामकाजांना गती देईल, तसेच सर्वसामान्य जनतेला सोयीस्कर सुविधा उपलब्ध करून देईल, अशी आशा व्यक्त करत मंत्री विखे पाटील पुढे म्हणाले की जलसंपदा विभागाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पांना गती देण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नदीजोड प्रकल्पांना प्राधान्य देण्यात आले आहे. यापूर्वी पाण्यासाठी शेतकऱ्यांना संघर्ष करावा लागत होता, मात्र आता या पिढीला तो संघर्ष करावा लागणार नाही. भविष्यात जलसमृद्धी निर्माण करून भावी पिढ्यांना सुरक्षित पाणीपुरवठा मिळवून देणे हेच आपले उद्दिष्ट असल्याची भावना विखे पाटील यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमास माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनी विखे पाटील, पद्मश्री डॉक्टर विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह शासकीय अधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
दर महिन्याचं लाईट बिल पाहून शॉक बसतोय. कालपर्यंत दोन हजार होतं, आज चार हजार कसं आहे? आणि पुढच्या वर्षी अजून वाढणार. म्हणजे महिन्याला दूध भाजीपेक्षा जास्त पैसा फक्त इलेक्ट्रिसिटीवर खर्च होतोय. हा प्रॉब्लेम तुम्हालाही होतोय का? यावर एकच सोल्युशन आहे, श्रीपाद ब्रँडचे सोलर सिस्टीम. एकदा सोलर बसवलं की पंचवीस वर्ष तुमचा इलेक्ट्रिसिटी खर्च फिक्स राहतो. ना वाढणारं बिल, पॉवर कट आणि तुमच्या छतावरची रिकामी जागा थेट मनी सेव्हिंग मशीन बनते. मी आहे प्रवीण, प्रमोद एंटरप्राइज मध्ये तुमचा विश्वासू पार्टनर. आम्ही आधीच अनेक घरं, शॉप्स आणि बिझनेसला इलेक्ट्रिसिटी खर्चात हजारो रुपयांची बचत करून दिली आहे. तर मग वाट कसली बघताय? आजच तुमचा सोलर सेव्हिंग प्लॅन स्टार्ट करा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेच मेसेज करा आणि फ्री साईट सर्व्हे बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क.
Zunjhar News live चॅनलला सबस्क्राईब करून झुंझार परिवारात सामील होऊन रोजच्या घडामोडी बातम्या बघा. आपल्याला कोणत्याही प्रकारची बातमी, जाहिरात झुंझार पोर्टल किंवा यूट्यूब चॅनलला द्यायची असल्यास लगेच संपर्क करा. राजेश गायकवाड, नऊ सहा पाच सात सहा तीन एक पाच सहा तीन.